श्री स्वामी समर्थ, जय माता लक्ष्मी. नमस्कार मंडळी, आजपासून मार्गशीर्ष सारख्या पवित्र महिन्याला सुरुवात झालेली आहे. आपल्या बहुतेक महिला ज्या आहेत, जवळजवळ नव्वद टक्के महिलांचे गुरुवारचे उपवास असतात आणि महालक्ष्मीचं व्रत मोठ्या मनोभावे सर्वच महिला करत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये पाळायचे काही नियम सांगणार आहे. अशी काही पाच कामं आहेत की जी आपण करायला नको आहेत, ती कामं कोणती आहेत ही संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर मैत्रिणींसोबत शेअर देखील करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही उपयुक्त माहिती समजेल. आणि सर्वात प्रथम कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया. तर बघा, मार्गशीर्ष महिन्याला आजपासून सुरुवात झालेली आहे. प्रत्येकीचीच तयारी झालेली असेल, कारण गुरुवार जो आहे तो जवळ आलेला आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार किंवा पाच गुरुवार येतात, तर यावर्षी चार गुरुवार आलेले आहे. बऱ्याच जणींचे स्वामी समर्थ महाराजांचे गुरुवार आणि महालक्ष्मी व्रत असे दोन प्रकारचे उपवास असतात आणि या सर्व सेवा ज्या आहे मोठ्या मनोभावे के केल्या जातात. आता आपल्या प्रत्येकीलाच गुरुवार म्हटलं की खूप जास्त काही म्हणजे काही गोष्टी, काही सेवा ज्या आहेत त्या करायच्या असतात, पण या सेवा करता करता काही गोष्टी लक्षात ठेवणंसुद्धा महत्त्वाचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी काही माहिती सांगणार आहे जी नक्कीच तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. तर सर्वात प्रथम क चॅनलला लाईक करा, चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर बघा, आपण गुरुवारचं व्रत जे आहे ते करत असतो. आता या हा जो महिना आहे तो महालक्ष्मीची सेवा करण्याचा महिना आहेच आहे, पण भगवान विष्णू, भगवान श्रीकृष्ण यांची सेवा करण्याचा सुद्धा महिना हा असतो. त्याच्यामुळे आपल्या देवघरातील सर्वच देवतांची पूजा, व्रतवैकल्य वगैरे आपण व्यवस्थितरित्या करतो. आता सर्वात प्रसिद्ध व्रत जे कुठलं असेल तर ते आहे महालक्ष्मी गुरुवारचं व्रत. मग आता आपण महिलांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. सर्वात प्रथम तर गुरुवारी केस धुवावे की नाही हे मी तुम्हाला सांगते. तर बघा, व्रत असतं आणि बऱ्याच महिलांना असं वाटतं की आपण आज आपला उपवास आहे, आप आज आपण सर्व स्वच्छता करून मग पूजा करायची आहे किंवा आपलं शरीर जे आहे ते पूर्णतः स्वच्छ करायचं. पण आंघोळीच्या बाबतीत एक नियम लक्षात घ्या, गुरुवारचा जो दिवस आहे तर तो गुरुग्रहाशी संबंधित आहे आणि म्हणून गुरुवारच्या दिवशी केस धुतले जात नाहीत. जर आपण गुरुवारच्या दिवशी जर केस धुतले तर याचा परिणाम आपल्या थेट मुलांशी आणि आपल्या पतीशी असतो. त्याच्यामुळे गुरुग्रह जो आहे, बृहस्पती ग्रह जो आहे, तर त्याचं व्यवस्थित असं पालन आपण करणं गरजेचं आहे. जर तुम्हाला तुमचा बृहस्पती चांगला हवा असेल तर गुरुवारच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये प्रत्येकाने म्हणजे आपल्या मु लहान मुलांपासून तर अगदी मोठ्या माणसांपर्यंत सर्वांनीच प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून आंघोळ करायची आहे. याने आपला गुरुग्रह जो आहे तो बळकट होतो. त्याचबरोबर या दिवशी केस धुतले जात नाही. पण आता बऱ्याच जणींचा असा प्रश्न असेल की मासिक धर्म असेल तर आमचा पाचवा दिवस आहे, आम्हाला पूजा पण करायची आहे आणि पाचवा दिवस आहे, केस धुवायचं नाही, असं आम्ही कसं करू? तर बघा, अशा वेळी मासिक धर्म असेल आणि तुम्हाला जर केस धुण्याची वेळ येत असेल तर तुम्ही या पाणी जे आहे, आंघोळीचं पाणी जे आहे किंवा केस धुण्याचं पाणी जे आहे त्याच्यामध्ये थोडंसं दूध जे आहे ते टाकायचं आहे आणि मग आपण केस धुवायचे आहे. आवर्जून हे काम करा. म्हणजे असं आहे की ज्यांना आता उद्या आपलं व्रत आहे म्हणजे गुरुवारचं व्रत आहे. आजच्या बुधवारीच आपण केस वगैरे धुवून सर्व स्वच्छता जी आहे घराची सुद्धा सर्व स्वच्छता वगैरे करून ठेवायची, कारण गुरुवारच्या दिवशी फरशीसुद्धा पुसू नये असं सांगितलं जातं आणि म्हणून आपण फरशीसुद्धा या दिवशी पुसायची नाही. पण आता बऱ्याच जणी इथे सुद्धा म्हणतील की ताई आम्हाला पूजा मांडणी करायची असते, पूजा मांडणी तर आम्ही काही स्वच्छता केल्याशिवाय करत नाही. तर बघा, गुरुवारच्या दिवशी कचरा बाहेर फेकायचा नाही. आपला झाडू वगैरे मारून तुम्ही डस्टबिनमध्ये आपला कचरा जो आहे तो ठेवू शकता. बुधवारच्या दिवशी तुम्ही संध्याकाळच्या म्हणजे संध्याकाळच्या म्हणजे चार पाचच्या दरम्यान आपलं घर जे आहे ते स्वच्छ करून ठेवा आणि मग गुरुवारच्या दिवशी उपवास असेल केस धुवू नका, केससुद्धा बुधवारीच धुवून ठेवा आणि आपलं घरसुद्धा स्वच्छ करून ठेवा. गुरुवारच्या दिवशी फक्त झाडू मारा आणि खूपच घाण झालं असं वाटलं तर झाडू मारायचं आहे. जिथे आपल्याला पूजा करायची आहे तिथे थोडंसं गोमूत्र शिंपडायचं आहे, थोडंसं एक पाण्याचा कपडा घेऊन त्याने आपण पुसून काढायचं आणि त्याच्यावरती आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आणि मग आपण त्याच्यावरती आपला पाट ठेवायचा आणि पूजेची मांडणी जी आहे ती करायची आहे. पण खूप जास्त साफसफाई, नवीनच काहीतरी साफसफाईला काढलं असं अजिबात करायचं नाही. याचं कारण काय, कारण गुरुवार जो आहे तो महालक्ष्मीचा वार आहे, माता लक्ष्मीचा वार आहे आणि या दिवशी आपला कचरा जो असतो तो सुद्धा बरकत असते असं म्हटलं जातं. म्हणून ही बरकत आपण आपल्या घराच्या बाहेर काढू नये आणि म्हणून आपण कचरा साफ करत नाही किंवा कचरा जो आहे तो बाहेर फेकत नाही. तर या दिवशी हे काम जे आहे ते आवर्जून महिलांनी करायचं आहे. दुसरी गोष्ट आहे, या दिवशी नखे कापू नये, केस कापू नये. या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला अगोदर सुद्धा माहीत असतील तर या गोष्टी आवर्जून पाळा. तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे या दिवशी कुणी कितीही म्हणजे आता बघा बऱ्याच वेळा काय होतं, काही काही आपल्या मैत्रिणी मित्र वगैरे असे असतात किंवा काही लोक असे असतात की बिना कामाचे पैसे मागतात, म्हणजे साध्या साध्या गोष्टींसाठी आपल्याकडून पैसे घेतात. काही नवीन वस्तू खरेदी करायची आहे, ठीक आहे मला कपडे घ्यायचे, मला पैसे दे, मी तुझे उद्या देऊन देतो असं म्हणून आपल्याकडून पैसे घेतात. पण गुरुवारच्या दिवशी आवर्जून लक्षात ठेवा, गुरुवारच्या दिवशी आपण कुणाला उसने पैसे देऊसुद्धा नाही आणि उसने पैसे घेऊसुद्धा नाही. तर त्याच्यामुळे गुरुवारच्या दिवशी हा नियम जो आहे तो लावून घ्या आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये तर हा नियम फार महत्त्वाचा आहे. तर आपण कोणाला उसने पैसे देऊ नका आणि घेऊसुद्धा नका. चौथी गोष्ट जी आहे ती आहे की या दिवशी महिलांनी आवर्जून लक्षात घ्या, आपले शेजारी असतील, आपले जवळचे असतील, आपल्या कोणी अशा व्यक्ती असतील की ज्या दूध, दही, मीठ, साखर, तांदूळ या गोष्टी जर कोणी मागत असेल तर त्या व्यक्तींना या दिवशी अजिबात या गोष्टी द्यायच्या नाही आणि संध्याकाळच्या वेळी तर अजिबातच नाही. गुरुवार जो आहे तो माता लक्ष्मीचा वार आहे आणि हा दूध वगैरे या ज्या गोष्टी आहेत, दूध असेल, दही असेल, तर आपला चंद्रमा चांगला राहण्यासाठी आणि गुरुग्रह चांगला राहण्यासाठी ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. पण आपण जर या कोणाला दिल्या तर माता लक्ष्मीची आवडती गोष्ट कुठली आहे तर दूध आहे.
त्याचबरोबर लवंग आहे, वेलची आहे, या मसाल्याच्या गोष्टीसुद्धा अजिबात गुरुवारच्या दिवशी आपण कुणाला द्यायच्या नाही. ही एक अट जी आहे ती आपण आपल्या मनामध्ये साठवून ठेवा. ही गोष्ट जी आहे ती आपण कुणालाही देणार नाही, गुरुवारच्या दिवशी तर नाहीच देणार. ही ही गोष्ट जी आहे ती आवर्जून लक्षात ठेवा. त्याच्या पुढची गोष्ट आहे ती म्हणजे बघा, हा जो दिवस असतो तर या दिवशी बऱ्याच जणी ज्या आहेत त्या उपवास करतात. आता उपवासामध्ये इथे साबुदाणा खिचडी जी आहे ती खाल्ली जात, म्हणजे तिखट जे आहे ते खाल्लं जात नाही, पण तुम्ही गोड पदार्थ खाऊ शकता, भगर वगैरे खाऊ शकता किंवा मग गोड खीर बनवून खाऊ शकता. तर आपण आवर्जून खीर बनवत असताना सर्वात प्रथम माता लक्ष्मीला या दिवशी खिरीचा नैवेद्य आवर्जून दाखवा. तुम्ही मखाण्याची खीर बनवू शकता, तांदळाची खीर बनवू शकता, त्याच्यामध्ये केसराच्या दोन काड्या टाकू शकता. कारण माता लक्ष्मी कशाने प्रसन्न होते तर खीर. सर्व गोष्टींचा रस्ता जो आहे म्हणजे आनंदाचा रस्ता जसा पोटातून जातो असं म्हटलं जातं, तसंच माता लक्ष्मीचे आशीर्वाद घेण्यासाठी सुद्धा, माता लक्ष्मीला खुश करण्यासाठी सुद्धा आपण आवर्जून मखाण्याची खीर जी आहे ती बनवायची आहे. माता लक्ष्मीला ही खीर अत्यंत प्रिय आहे आणि म्हणून आपण थोडीशी का होईना पण माता लक्ष्मीसाठी मखाण्याची खीर या दिवशी बनवायचीच आहे. त्याच्यानंतर मेथीची भाजी आणि भाकरीचा नैवेद्य जो आहे तो संध्याकाळी दाखवला जातो. तर या गोष्टी आवर्जून लक्षात ठेवा. त्याच्या पुढे आपल्याला बघा कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. मार्गशीर्ष महिन्यामध्ये संपूर्ण मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत आपण नॉनव्हेज जे आहे ते टाळलं पाहिजे. पण आता नॉनव्हेजच टाळल्यानंतर बऱ्याच जणी ज्या आहे त्यांचा असा प्रश्न असेल की आमच्या घरामध्ये हे पाळलं जात नाही किंवा आमचे पुरुष लोक जे आहेत ते अजिबात पाळत नाहीत. पण किमान गुरुवारच्या दिवशी तरी आपण हे पाळायला हवं. आणि महिलांना आवर्जून विनंती आहे, तुम्ही बुधवार बुधवारची संध्याकाळ जी आहे तेव्हापासूनच कांदा लसूण खाणं बंद करायचं आहे. तर शुक्रवारच्या अगदी सकाळी जे स्वयंपाक बनवतो तर तेव्हापर्यंत आपण कांदा लसूण खायचा नाही. नॉनव्हेज तर आपण खाणारच नाही आहोत, पण माता लक्ष्मीला सुद्धा जो नैवेद्य दाखवतो, आता गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी प्रत्येक जण माता लक्ष्मीला नैवेद्य दाखवतं, या नैवेद्यामध्ये बिना कांदा लसूण म्हणजे कांदा लसूण विरहित जेवण जे आहे ते माता लक्ष्मीला आपल्याला या दिवशी दाखवायचं आहे. संध्याकाळी तुम्ही डाळ भात भाजी पोळी किंवा भाजी भाकरी असा सात्विक नैवेद्य जो आहे तो बनवायचा आहे. तुम्ही याच्यामध्ये मेथीची भाजी आणि भाकरी, बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरीसुद्धा बनवू शकता. आपल्याला जसा नैवेद्य वाटेल तसा बनवा, पण याच्यामध्ये कांदा लसूण जो आहे तो टाकायचा नाही. त्याचबरोबर बघा फरशी पुसायची नाही हे तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर अशा काही गोष्टी आहेत की ज्यांचं पालन आपल्याला करायचं आहे. घरामध्ये कोणत्याही प्रकारचे वादविवाद करायचे नाही किंवा एखादी गोष्ट जी आहे भांडण तंटा करायचा नाही, महिलांचा अपमान करायचा नाही. हा मा हा महिना जो आहे तो माता लक्ष्मीचा आहे. माता लक्ष्मी स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये ज्या मुली असतात, सुना असतात किंवा मग ज्या पण कोणी बायका असतात तर त्यांचा अजिबात अपमान होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता पुढची गोष्ट पुढची गोष्ट आहे बघा, मार्गशीर्ष महिना चालू आहे. आपल्या दाराजवळ, आपल्या गेटजवळ गायी येतात, बैल येतात किंवा इतरही कोणी प्राणी येतात, कुत्रा येतो. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंती येते आणि दत्त जयंती म्हटलं की आपण पहिल्या दिवशी, अगोदरच्या दिवशी दत्त जयंतीचं पारायण करायचं असतं आपल्याला, गुरुचरित्र पारायण. तर पारायणाला बसण्याच्या अगोदरच्या दिवशी आपण कुत्र्याला आणि गायीला नैवेद्य दाखवत असतो. तर बघा, असा नैवेद्य जो आहे तर तुमच्या दाराशी जर कधी गाय आली तर तिला अपमानित करून पाठवू नका, तिला काहीतरी खायला द्या. तुमच्याकडे काही नसेल तर डाळ आणि गूळ द्या, चपाती असेल सकाळची तर चपाती द्या. अशा गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला खायला द्यायच्या आहे. कोणत्याही प्राण्याला, कुत्र्याला, गाईला, जे पण प्राणी आपल्या आजूबाजूला येतात तर त्यांचा अपमान करू नका, त्यांना मारू झोडू नका. त्याच्यानंतर आपल्या घराशी घरामध्ये जर एखादी सुवासिनी महिला आली, बघा मार्गशीर्ष महिन्यामध्ये आज जर आपल्या घरामध्ये एखादी सुवासिनी महिला आली तर आपल्याला तिचा योग्य तो मानपान करायचा आहे. मानपान करायचा म्हणजे काय, साधा ब्लाऊज पीस आणि एक वाटी, खोबऱ्याची वाटी, त्याच्यामध्ये तांदूळ वगैरे अशी आपण जी ओटी भरतो तर तशी ओटी भरली तरीसुद्धा चालेल, किंवा मग हळद कुंकू लावायचं, तिच्या हातावरती साखर द्यायची. या गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून करायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर कोणी पाहुणा आला तर त्याला जेवणाशिवाय घ बाहेर पाठवू नका. म्हणजे आता कसं होतं, बऱ्याच वेळा एखादी व्यक्ती जी असते ती गडबडीमध्ये येते, पण किमान नाही काही तर त्या व्यक्तीला किमान आपल्या तिच्या हातावरती साखर तरी आपण द्यायची आहे. चहा बनवा, दूध द्या किंवा मग किमान साखर तरी त्या व्यक्तीच्या हातामध्ये आपल्याला द्यायची आहे. तर या सर्व गोष्टी ज्या आहेत, असे सर्व जे नियम आहेत ते आपण पाळायचे आहे. या महिन्यामध्ये कुणाचाही अपमान करू नका. जे काही व्रतवैकल्य करत आहात तर ते मनापासून करा, मनोभावे करा. बऱ्याच महिलांचं असं होतं की दिवसभर सेवा करतात पण मनामध्ये खूप कपट असतं, मनामध्ये दुसऱ्यांबद्दल खूप वाईट विचार असतात. तर ते वाईट विचार जे आहेत ते आणू नका, दुसऱ्यांबद्दल वाईट बोलू नका, दुसऱ्याची निंदा करू नका. याने आपल्यालाच पाप लागतं. आपण जे पुण्य कमवतो किंवा आपण ज्या सेवा करायला जातो तर त्या सेवा फलित ठरत नाही, त्याचं त्याचा दोष जो आहे तो आपल्यावरती येतो आणि आपण जे काही केलेलं आहे महिनाभरामध्ये त्याचं काहीच पुण्य आपल्याला भेटत नाही. त्याच्यामुळे या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवा, आवर्जून लक्षात ठेवा आणि ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.